नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अन्न व औषध प्रशासनामार्फत नुकतीच जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. फॉर्म कसा भरावा याच्यावरती व्हिडिओ मी घेतलेला आहे. फॉर्म भरत असताना दोन पदांसाठी हा फॉर्म आहे. तुम्ही जिथे पात्र आहात त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. So M S C, B S C plus B Pharm असे तिन्ही कॅटेगरीचे उमेदवार कुठे कुठे फॉर्म अप्लाय करू शकता, दोन्ही ठिकाणी अप्लाय करू शकता का? सो या विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी. थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कुठे अप्लाय करू शकता, किती पदसंख्या आहे, तुमच्या सामाजिक समांतर आरक्षणानुसार किती जागा आहे, त्याचबरोबर ही एक्झाम पद्धत कशी असणार आहे, सिलेबस काय असणार, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. बघा, त्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जे नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे, टेक्निकलचा पण आहे, नॉन टेक्निकलचा पण आहे. नॉन टेक्निकलसाठी तुम्हाला ही बॅच जी आहे सरळ सेवा सर्वसमावेशक नावाने चालू झाली आहे, ज्यामध्ये तुम्हाला non technical Marathi, English, math, reasoning आणि जी के जी एसचा अभ्यास करायचा आहे. ही बॅच ignite academy च्या ॲपवरती अवेलेबल आहे. डायरेक्ट ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की जॉईन करा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जॉईन केलेला आहे. ही एक्झाम तुमची डायरेक्ट सिलेक्शन करणार आहे ह्या पदासाठी. एकच परीक्षा, डायरेक्ट सिलेक्शन आहे. सो सरकारी नोकरीची चांगली संधी आहे, त्यासाठी ही बॅच चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आत्ता अवेलेबल आहे पाचशे विद्यार्थ्यांसाठी. नंतर ही बॅच तुम्हाला वाढून दोन हजार प्लस जीएसटी असणार आहे. सो लगेच हा कोड वापरायचा आहे, इग्नाइट ट्वेंटी फाय नावाचा कोड वापरायचा आहे. ऍडमिशन ओपन आहे, बॅच चालू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये बेसिक नोट्स आहे, सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड अनलिमिटेड व्ह्यूज आहे. सो ही बॅच तुम्ही लगेच परचेस करू शकता. त्याचबरोबर इतर ज्या एक्झाम आहे, या एक्झाम बरोबर ज्या सरळ सेवेच्या माध्यमातून T C S I B P S घेणार आहे, मनपा, लेखा कोषागार, अन्न औषध असेल, आदिवासी विभाग, वन विभाग, नगर परिषद, बी एम सी या सगळ्यांसाठी ही बॅच लागू असणार आहे. सो लगेच ऍप डाउनलोड करून परचेस करा. बघा, ही जाहिरात आलेली जाहिरात आली तेवीस सप्टेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. बावीस ऑक्टोबर फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. सो यानुसार आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला दोन पदसंख्या बघा. पहिला विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ अराजपत्रित गट ब चं पद आहे. बघा लक्षात घ्या, गट ब चं पद आहे आणि त्यालाच आपण इंग्लिशमध्ये अनालिटिकल केमिस्ट म्हणतो. याची वेतन श्रेणी जर आपण बघितली अडोतीस सहाशे पासून एक बावीस आठशे पर्यंत, म्हणजे जवळपास पंचेचाळीस हजारापर्यंत पन्नास हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला सुरुवातीलाच मिळणार आहे. सरकारी नोकरी आहे, प्लस महागाई भत्ता ऍड वगैरे केल्यानंतर. आवश्यक शैक्षणिक पात्रता इथे काय मग या ठिकाणी बघा, डिग्री इन फार्मसी म्हणजे बी फार्मचा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो बघा या पदासाठी. त्याचबरोबर post graduation degree in chemistry म्हणजेच एम एस सीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो बघा. एम एस सी बरोबर ज्या विद्यार्थ्याचं एम एस सी बायोकेमिस्ट्रीमध्ये झालं बघा, एम एस सी केमिस्ट्रीमध्ये पाहिजे आणि बायोकेमिस्ट्रीमध्ये तुमचं जर एम एस सी झालं असेल बायोकेमिस्ट्री तर तोही विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकणार आहे. असे तीन प्रकारचे विद्यार्थी यासाठी फॉर्म भरणार आहे. अनुभवाची आवश्यकता अजिबातच नाही. मराठीमध्येच आपण त्याला म्हणतो बघा, निर्माण औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी म्हणजे बी फार्म आहे. रसायनशास्त्र केमिस्ट्रीमध्ये असेल तर एम एस सी केमिस्ट्री आहे. जीव रसायनशास्त्र बायोकेमिस्ट्री पदवीमध्ये आहे, बरोबर. मास्टर डिग्री तुम्हाला पाहिजे. हे तीन विद्यार्थी या पदासाठी अप्लाय करू शकता. आता ज्यांच्याकडे अनुभव आहे, औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्याचा कमीत कमी अनुभव असेल असे कोणते विद्यार्थी, degree in science in second class म्हणजे असे विद्यार्थी जे बी एस सी ज्यांचं झालेलं आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकता. फक्त औषधी द्रव्य विश्लेषणाचा तुम्हाला अनुभव मात्र लागणार कमीत कमी अठरा वर्षाचा. त्यानंतर recognise university and have experience gain म्हणजे एक्सपिरियन्स लागणार आहे. विज्ञान शाखेचा पदवीधारक इथे फॉर्म भरू शकतो, फक्त ही अट आहे त्याला, पद याला काय अनुभवाची अट आहे, अनुभव लागणार आहे. अजून दुसरं जर पद बघितलं तर त्या ठिकाणी बघा इथे have second class science degree of recognise university, इथे बीएससीचा विद्यार्थी, अनुभवाची गरज नाही आहे. बीएससीचे सगळे विद्यार्थी ज्यांचं बीएससी आहे केमिस्ट्री म्हणजे विज्ञान शाखेतून पदवीधारक, त्यांनी काय सांगितलं विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी ज्यांची आहे ते सगळे विद्यार्थी या पदासाठी, ज्याला आपण वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क चं पद आहे, senior technician assistant S three पस्तीस चारशे पासून एक लाख बारा हजार चारशे पर्यंत पंचेचाळीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळणार आहे, प्लस अधिक अधिक भत्ता ऍड करून. त्याचबरोबर ज्यांची बी फार्मसी झालाय तोही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आता लक्षात ठेवा, बी फार्म झाला विद्यार्थी दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकतो, बीएससी झाला दोन्ही ठिकाणी भरू शकतो, मात्र तिथे अनुभवाची गरज आहे. अनुभव नसेल तर एकाच ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. सो फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे, फॉर्म भरून टाका. पदसंख्या जर बघितली तर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक जे पद आहे, गट क चं पद आहे, ह्या गट क च्या पदासाठी टोटल जागा सदोतीस आहे. हे तुमचं समांतर आणि सामाजिक आरक्षण आहे. एस सीच्या जागा आहे, एस टीच्या जागा आहे, एन टी अ च्या जागा आहे, एन टी ब क आणि ड च्या जागा आहे. त्यानंतर विशिष्ट मागास प्रवर्ग ज्याला आपण एस बी सी म्हणतो, ओबीसी ला सहा जागा आहे, एस सी बी सी ला चार, ई डब्ल्यू एस ला चार आणि ओपनसाठी अकरा जागा. त्यानंतर इथे समांतर आरक्षण जर बघितलं तर महिलांना आहे, माजी सैनिकांना, पदवीधर अंशकालीन आहे, प्रकल्प आहे, खेळाडू आहे, भूकंप आहे, अनाथ आहे, दिव्यांग आहे, अशा प्रमाणे तुम्हाला इथे आरक्षण दिलंय सदोतीस जागेंचं. ओके, त्यानंतर दुसरं पद जर आपण बघितलं विश्लेषक रसायनशास्त्राने गट ब चं अराज अराजपत्रित पद आहे, एकोणावीस जागांसाठी यांचं पद. सामाजिक आरक्षण बघितलं तर एस सी साठी एस टी साठी एक एक जागा आहे, एन टी अ ला एक, ब ला एक, क ला एक, ड ला झिरो आहे, एस बी सी ला झिरो जागा आहे, ओबीसी ला मात्र चार जागा आहे, एस बी सी ला दोन जागा आहे, ई डब्ल्यू एस ला दोन, ओपनच्या सहा जागा. त्यानंतर इथे जर बघितलं समांतर आरक्षण महिला, खेळाडू, दिव्यांग यांना जागा इथे आहे. टोटल एकोणावीस जागांचंही आरक्षण आहे. तुम्ही इथे पात्र असाल तर लगेच फॉर्म भरा. तुम्हाला माहिती ही एक्झाम जी आहे ना ही दोन तासांची एक्झाम आहे, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे आणि ऑनलाईन क्वेश्चन पेपर होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला कमीत कमी पंचेचाळीस टक्के मार्क पाडावेच लागतील तर तुमचा विचार इथे मेरिटसाठी केला जाणार आहे. बघा सिलेबस थोडक्यात एक्झाम पॅटर्न जर तुम्ही बघितला तर कसा पॅटर्न आहे तुम्हाला बघा, सेक्शन वन इंग्लिश असणार आहे, paper language English, paper level English higher बारावी लेव्हल आहे. सेक्शन टू मराठी लेवल तुम्हाला बारावी आहे. यासाठी हा सिलेबस आहे बघा, एकदम सिम्पल आहे. Grammar, synonyms, antonyms, spelling, punctuation, tense, vocabulary, use of idioms and phrases and their meaning expression आहे. Fill in the blank in the sentence, simple sentence structure आहे. यासाठी पंधरा क्वेश्चन तीस मार्कांसाठी, प्रत्येकी दोन मार्काला आहे. मराठी व्याकरण, वाक्प्रचार, शब्दार्थ, प्रयोग, समास शब्द, विरुद्धार्थ शब्द, भाषा सौंदर्य, उपमा, अलंकार, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह, प्रसिद्ध पुस्तके, लेखक, योग्य जोड्या लावा, हे सगळे तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी आहे. हा गट ब चा हा म्हणजे दोन्ही पेपर वेगवेगळे होणार बरं का, दोन्ही पेपर वेगळे होणार, एकत्र होणार नाहीये, लक्षात घ्या. सेक्शन थ्री मध्ये इथे काय जनरल नॉलेजवरती प्रश्न आहे तुम्हाला बघा, लॉजिकल ॲबिलिटी जनरल नॉलेजवरती प्रश्न आहे तुम्हाला, मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर आहे आणि पदवी लेवलचा हा क्वेश्चन पेपर आहे. दुसरा सेक्शन फोर जो आहे ना सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज, तुम्हाला हे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे, पेपर फक्त इंग्लिशमध्येच असणार बघा. इथे इथे जर बघितलं जी के जी एस मध्ये करंट अफेअर तुम्हाला विचारा, इंडिया महाराष्ट्रावरती, इंडियन हिस्ट्री सिविक्सवरती प्रश्न आहे, Indian geography, Indian constitution, in general science, sport and culture, right to information act दोन हजार पाच आहे आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट दोन हजार पंधराचा आहे. Information and technology related basic नॉलेजचे प्रश्न आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, बेसिक अरिथमेटिक नॉलेज, गणित बुद्धिमत्ता म्हणूया आपण त्याला, मॅथमॅटिक्सवरती numerical algebra algebra geometry and स्टॅटिस्टिक्सवरती प्रश्न विचारणार आहे. टोटल प्रश्न इथे तीस आहे, साठ मार्कांसाठी आहे. टोटल जर इथला नॉन टेकचा सिलेबस जर बघितला तर टोटल जो आहे तो सिक्स्टी क्वेश्चन आहे, एकशे वीस मार्कांसाठी असणार आहे. आणि टेक्निकलचा सिलेबस जर बघितला तर चाळीस प्रश्न आहे, म्हणजे sixty percent syllabus sixty percent syllabus हा नॉन टेक्नॉलॉजीचा आहे आणि फोर्टी पर्सेंट सिलेबस हा टेक्निकल सिलेबस आहे. टेक्निकलमध्ये काय काय तुम्हाला विचारणार आहे, chemistry, analytical chemistry, instrumental chemistry, biology, microbiology आणि बायोकेमिस्ट्रीवरती चाळीस प्रश्न ऐंशी मार्कांसाठी. तोच सेकंड पेपर जर बघितला तर सेकंड पेपर सुद्धा तुम्हाला सेम त्याच पॅटर्न मधला आहे, त्यामध्ये तुम्हाला पहिला आणि दुसरा मराठी इंग्लिश सेम असणार आहे, फिफ्टी क्वेश्चन तीस मार्कासाठी, सिलेबस पण सेम आहे. थर्ड सुद्धा तुम्हाला सेम दिला आहे, तीस क्वेश्चन साठ मार्कासाठी. दोन्ही पेपरला जे बी फार्मसी मुलं अप्लाय करतील त्यांना हे तिन्ही घटक सारखेच आहे. इव्हन दो एम एस सीचे विद्यार्थी अप्लाय करतील त्यांना पण इथे सेम घटक आहे. एम एस सी म्हणजे बी एस सी पण झाला, एम एस सीचा विद्यार्थी सुद्धा दोन्ही ठिकाणी अप्लाय करू शकतो, लक्षात घ्या. दोन्ही ठिकाणी एम एस सीचा म्हणजे बी फार्मसी आणि एम एस सी दोन्ही ठिकाणी अप्लाय करू शकता, अनुभवाची गरज नाही. मग वेगळं काय, फोर्थ चॅप्टर जो आहे, फोर्थ सेक्शन आहे तो चाळीस आणि चाळीस टक्क्यासाठी ऐंशी मार्कांसाठी आहे. इथे बघा सेकंड पेपरला म्हणजे हे जे पद आहे तुमचं हे आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क चं पद, यामध्ये सिलेबस थोडा कमी आहे, chemistry, analytical chemistry, instrumental chemistry आणि बायोलॉजीवर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. सो या संदर्भातल्या बॅचेस चालू झाल्या आहे. फक्त चाळीस प्रश्न ऐंशी मार्कासाठी तुम्हाला स्वतःला अभ्यास करायचा आहे, बाकी सिक्स्टी पर्सेंटसाठी ignite academy ची बॅच चालू, लगेच परचेस करा आणि ह्या बॅचचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. So B pharmacy M S C झालेल्या विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी आहे, त्यांनाच फॉर्म भरायला इथे संधी दोन्ही ठिकाणी, बी एस सीला आहे संधी, सेकंडला गट क साठी फॉर्म भरा, लगेच अभ्यासाला लागा, त्यासाठी कमी कालावधी आहे, दोन तीन महिन्यात तुमची एक्झाम होऊ शकते. टू the point अभ्यास करण्यासाठी ही बॅच अवेलेबल आहे. तुम्ही कुठे अभ्यास केला असेल, बॅच घेतली असेल, अभ्यास झाला असेल तरी मी तुम्हाला सांगतो फार कमी फी मध्ये अवेलेबल आहे, लगेच जॉईन करा. हा कुपन वापरला तर तुम्हाला पंचवीस टक्के ऑफ आहे, इग्नाइट ट्वेंटी फाय नावाचा. ही बॅच ह्या सगळ्याच एक्झामसाठी तुम्हाला आवश्यक असणार आहे. लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही अडचण आलीच तुम्हाला तर हा नंबर मी तुम्हाला शेअर करतो, ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवश्यक आहे सबस्क्राईब करा, पण पूर्ण सिरीज तुम्हाला इथेच मिळणार आहे. आता तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.